झी मराठीवरील अप्पी आमची कलेक्टर या मालिकेतून अभिनेत्री shivani naik घराघरात पोचतीये. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. तर आता वैयक्तिक आयुष्यात शिवानीने मावशी होणार असल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना दिली. बहिणीच्या डोहाळे जेवणाचे गोड क्षण तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. यावेळी शिवानीने छान असा डान्स सुद्धा केला. तर बहिणीच्या डोहाळे जेवणाचा हा कार्यक्रम तिने होस्ट सुद्धा केला. अपकमिंग मावशी असं कॅप्शन तिने या फोटोजना दिलंय. अनेकांनी कमेंट्स करत तिचं अभिनंदन केलंय. छान अशी डिझायनर साडी, हातावर मेहंदी, दागिने असा लुक तिने या डोहाळे जेवणासाठी केला होता. सध्या शिवानी अप्पी आमची कलेक्टर या मालिकेत अप्पी ही मुख्य भूमिका साकारतेय. खऱ्या आयुष्यात जरी तिचं लग्न झालं नसलं तरी मालिकेत मात्र सिम्बाची आई ती अगदी छानरित्या साकारतेय. तिचा आणि सिम्बा म्हणजेच बालकलाकार साईराज केंद्रेचा बॉन्ड हा खूपच गोड आहे. खऱ्या आयुष्यात शिवानी लग्न करणार आहे ते अभिनेता अमित रेखीसोबत. सोशल मीडियावर फारच कमी फोटोज ते एकमेकांसोबत शेअर करत असतात. तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेत अप्पी आणि अर्जुनने सिम्बाला मोठ्या आजारातून बाहेर काढलंय. लेकाच्या सांगण्यावरून त्या दोघांनी पुन्हा एकदा लग्न सुद्धा केलं. तर आता नव्या वर्षात शिवानीने ती मावशी होणार असल्याची गुड न्यूज चाहत्यांना दिली. तुम्हाला शिवानीचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.